उत्तर प्रदेशमध्ये होळीचा उत्साह पाहायला मिळतोय. मथुरेतल्या द्वारकाधीश मंदिरात भाविकांकडून गुलालाची उधळण करण्यात आली आहे. संपूर्ण मथुरेत रंगीबेरंगी रंगांची उधळण करण्यात आली. देशभरातील भाविक होळीसाठी मथुरेत दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. तर मथुरेमध्ये देखील आता होळीचा उत्साह हा सध्या शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. द्वारकाधीश मंदिरात भाविकांकडून गुलालाची फुलांची उधळण सध्या करण्यात आली आहे. तर यावेळी पारंपरिक नृत्य करत यावेळी भाविकांनी होळी सण साजरा केल्याचं पाहायला मिळतंय. तर उत्तर प्रदेशमध्ये मथुरेत देखील आता होळीचा उत्साह हा पाहायला मिळतोय. यावेळी उत्तर प्रदेशमध्ये नागरिकांनी द्वारकाधीश मंदिरात गुलालाची फुलांची उधळण केल्याचं पाहायला मिळतंय. तर यावेळी नागरिकांनी पारंपरिक नृत्य सादर करत यावेळी होळी साजरी केल्याचं पाहायला मिळतंय.